जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्यातील चार दहशतवाद्यांचे फोटो आता समोर आलेले आहेत. लष्करी गणवेश परिधान करून हातामध्ये AK-47 rifles घेऊन एकत्र उभे असलेले हे दहशतवादी फोटोत दिसत आहेत. हा फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सुरक्षा यंत्रणांनी काही तासांपूर्वी या दहशतवाद्यांचे स्केच देखील प्रसिद्ध केलेले होते. त्यानंतर आता त्यांचा हा फोटो समोर आलेला आहे, जो हल्ल्यापूर्वीचा असल्याचं बोललं जात आहे. लष्कराच्या गणवेशात या दहशतवाद्यांनी अंदाधुंद गोळीबार करत संपूर्ण देशाला धक्का दिलेला होता. या चार दहशतवाद्यांनी 28 पर्यटकांचा बळी घेतलाय, ज्यामध्ये दोन परदेशी नागरिकांचा देखील समावेश आहे. पाकिस्तानस्थित लष्कर-ए-तोयबाच्या the resistance front या दहशतवादी गटाने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे.